दात बंद कर तुझे. हा तर ना ते दात बंद. कुठे आलोय आपण? सांग, कुठे आलोय सांग. नाही सांगायचं, नाही सांगायचं, सांग रे. बोल. कसं लाजतोय बघ. दाखव दाखव काय खातोयस तू, दाखव दाखव काय खातोयस. बरोबर आहे का शावी?
कोणत्या गेटची विचार? ह्याच गेटची वाटतं.
अरे करणारच आहे, काल करणार.
येस.
केलाय हा काय?
आता केलं.
हा दाबलेला.
चला ये पुढे.
अभिषेकं समार्वेद जलधारां पातयेत. ओम इति बस बस एक एकच अभिषेक करायचा. आता आपल्याला पाणी घ्यायचं, पाणी संपलं की पुन्हा पाणी घ्यायचं. मनामध्ये जोपर्यंत माझे मंत्र चालू आहे तोपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्र. महिदेव हितं जलायुः स्वस्ति न इंद्र रद्दजवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेद. पाणी भरून घ्या, त्याला पाणी द्या. प्रत्येकासमोर एक एक घ्या. काशी विश्वेश्वर भगवान की जय. प्रत्येकासमोर ठेवा आपापल्या. देहि जयं देहि यशो देहि विशो देहि. यस्मरेन् कुंडलीकाक्ष सबाह्यान् मन्त्रशुचिः सर्वं शुचिः पूजाद्रव्याणाम् आत्मानं प्रोक्षयेत. तीन वेळेस पाणी प्यायचं तिघांनी चौघांनी. हातावर पाणी घ्यायचं. हस्तप्रक्षाल्य गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः. चौथ्या वेळेस खाली खाली. वृद्धिर्मान नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, नारायणाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, हरे श्रीकृष्ण परमात्मने नमः. परमर्षि परमात्मा देवता देविका छन्दाः सिद्ध्यर्थं ब्राह्मण द्वारा शांती मंत्रेण शांतिसूक्त पाठे विनियोगः. सोडून द्या. आता काय करायचं, माझ्यासोबत तिकडे यायचं, गणपतीला आपल्याला हार घालायचा. गणपती मित्रमदिं दशमसृधम् अजमणं वर्णतुं सोममश्विना सरस्वतेन. गणपतीला महागणाधिब्रह्म हरिद्राणि कुङ्कुमं समर्पयामि. अहिरिव भोगे हे वर्णिबाहुञ्जाय हेतिं परिपादमानः समर्पयामि. विद्वां पुमा पुमा कुम प्रियपदिगुङ्गमामहे निधीनन्द्वा निधिपतिगुङ्गमामहे वसो मम. अहमजानि गर्भदमात्ममजासि गर्भदम. महागणाधिब्रह्म पुष्पमालिकां समर्पयामि. महागणाधिब्रह्म पुष्पमालिकां समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धिनि मालत्यानि मया प्रभो मया रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. पुष्पमालिकां समर्पयामि. दुर्वा घ्यायची जी बांधलेली ना दुर्वा समर्पयामि. महागणाधिपतये नमः. दुर्वांकुरं समर्पयामि. रक्त पुष्पं समर्पयामि.
माल्यादीन सुगंधिनी मालत्यानमय प्रभो मया रधानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगीतं महागणाधिपति पुष्पं समर्पयामि। ॐ मा गणानां त्वा गणपतिगुं नमामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं नमामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं नमामहे। वसो मम अहमजानि करोमा त्वमजासि करोतम्म। गणेशाय नमः। अक्षरमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। नमस्कारान् करोमि। ध्यानं गणपती बाप्पाचं ध्यान करायचं। नेत्रे दोन हिरे प्रकाश पसरे अध्यंत ते साजरे, माता शेंदुर पाच माझे चित्त विरे मनोरथपुरे देखो निचिंता हरे, गोसावी सुख वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे, राजूरवासे दिसतो विलासे, चला चला हो तुम्ही राजुरासे, जाऊन त्यांच्या चरणांबुजासे देतील बुद्धी सकला जनासे। मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया। देवाला नमस्कार करा। चला. हा मामा, नाही, अभिषेकच करतोय. तुम्ही काय करा, दोघं जण थोडं क्रॉस बसा. आचार्य देवा भव, अधिदेवा भव, सर्वान् देवान् ब्राह्मणान् वृद्धान् नमस्कृत्य पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु इति भवन्तु ब्रुवन्तु। पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु। नेत्रोगस्पर्शनं मा डोळ्याला पाणी लावून घे। नेत्रोगस्पर्शनं हात जोडायचे. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती महादेवांना सांगायची, शंकरांना सांगायची. त्यानंतर सांगितलं नेत्रोगस्पर्शनं मा निर्विघ्नमस्तु सुमोकशेखरं तश कपिलो गजकर्णकः लंबोदर विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजानना द्वादशेतानि नामानि पठेत् नियात्वे विद्यानं विवाहे च प्रवेशे निक्रमे तथा संग्रामे संकटश्चैव विघ्नतश्च न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं सर्वदा हिरण्यवर्णं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये आपिप्सितार्थिसिद्ध्यर्थं मोड्यत्तो सुरासुरे सर्वविघ्नहर तस्मै श्रीगणाधिपतये नमः। सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधके ध्रुवाणे धर्म सर्वे भारतकार्येषु नम्यादो सर्वकार्यार्थसिद्धते विश्वेदं माधवं दण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहं गङ्गां भवानीं मणकर्णिका। गुरुर्ब्रह्मान् गुरुर्विष्णुन् गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। देवाला 11 वेळेस नमस्कार करायचा। ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमो नमः, मामेश्वराभ्यो नमो नमः, शचीमन्द्राभ्यो नमो नमः, माता पितृजनकमलेभ्यो नमो नमः, इष्टदेवताभ्यो नमो नमः, कुलदेवताभ्यो नमो नमः, ग्रामदेवताभ्यो नमो नमः, स्थानदेवताभ्यो नमो नमः, वास्तुदेवताभ्यो नमो नमः। एतत्कमने पार्वती परमेश्वर महादेवदेवताभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। संकल्पं कुर्यात्। हस्ते जलमाधायाम। आता या ठिकाणी आपल्याला विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुनाज्ञाः प्रवर्तमानस्य अद्य हरब्रह्मणो वेदे परादे श्रीश्वेतवाराह कल्पे वैवस्वन्तरे कलियुगे कलिप्रचरणे भरतवर्षे भरतखण्डे जामुण्णकर्णदेशे श्रीमद्गोदावर्याः उत्तरे त्वां दक्षिणतरे शालिवांशके बौद्ध्यावतारे रामक्षेत्रे राम अश्विनवर्तमाने वासरे धनुराशितेन्द्रे तुलराशिते सूर्यैः शेषे चोग्रहे चोर यथासांग राशिस्थानानि गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ आदौ यजमानस्य गोत्र उच्चारः। गोत्र माहिती आहे? म्हणायचं सर्वांनी अस्मिन कुणी आहे, कुणी आहे, अस्याः मम श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं सकल मन यथा ज्ञानेन यथा मिलित द्रव्यैः उपचारे पूर्वकं पूजा पूजनंच अहं करिष्ये। सोडून द्यायचं सरळ खाली. तदंगत्वेन गणपती स्मरण पूजनंच करिष्येत. गणपतीचं स्मरण करायचं. गणानांदवा गणपती गंगवा महे प्रियानंदवा प्रियपती गंगवा महे निधीनांदवा निधी.